नमस्कार सगळ्यांना. तर मी आणि शौनक कुठेतरी निघालेलो आहे. तुम्ही वेट करत असेल की ताईच्या दिवाळीच्या तयारीचे ब्लॉग, पण त्याला दू अजून खूप वेळ आहे. अजून ताई नवरात्रीचंच अडकलेलं आहे. हे नवरात्रीच्या वेळेचा ब्लॉग आहे आणि आदल्याच दिवशी आपल्याकडे दुर्गा सप्तशतीचं पारायण झालं, ब्रह्मकमळाचं दर्शन झालं, असं सगळं होऊन मी आणि शौनक निघालो आहे कुठेतरी, कारण आमचं या नवरात्रीत काही मन लागत नाही, माझंही गरब्याला जायला मन लागत नाही. बऱ्याचशा आठवणी आहे, बऱ्याचशा हे आहे की कंपॅरिझन होते, मागच्या वर्षी आपण काय केलं, यावर्षी कसं केलं, तर ते जरा कठीण चाललं आहे ते सगळंच. आणि असं मग आम्ही निघालो कुठे आणि यावेळेस शौनकला जायचं होतं झिंग बसनी, तर आम्ही झिंग बस बुक केली. म्हणजे अखिलेशनी, म्हणजे आमच्या मित्रांनीच आम्हाला ते बुक करून दिली. बो बसला ten out of ten hygiene, cleanliness सगळं म्हणजे व्यवस्थित बस होती एकदम. तर हे बघा, बसमध्ये बसल्याबरोबर आमचं तिथे फूड ट्रे रेडी होता. त्याचबरोबर आम्हाला एक स्नॅक बॅग मिळाली. स्नॅक बॅगमध्ये एक ज्यूस, चिप्सचं पॅकेट, टूथब्रश, टूथपेस्ट, हाजमोला, बिस्किट्स आणि सोप, अशा सगळ्या इसेन्शियल आणि टिश्यू पेपर वगैरे जे लागणार होतं ते सगळं होतं. आणि जेवणाच्या ह्याच्यात होतं दाल, चावल, भाजी, पोळी असं सगळं जसं फ्लाईटमध्ये मिळते तसा मेनू होता. आणि त्यांनी झोपायच्या आधीच विचारलेलं होतं सकाळी तुम्ही ब्रेकफास्टला काय घेणार, तर आम्ही पोहे आणि सँडविचची ऑर्डर दिली होती, तर ते पण रेडी होतं. आणि सगळ्यात मेन गोष्ट म्हणजे ज्या ठिकाणी ही बस सकाळी थांबली ते ठिकाण एकदम नीट अँड क्लीन होतं. वॉशरूम, लेडीज वॉशरूमसाठी टेन आउट ऑफ टेन आहे, कारण आपला लेडीजचा नेहमी प्रॉब्लेम होता आजपर्यंत. सगळ्यात घाणेरड्या, म्हणजे घाणेरड्या तर असतातच, पण सगळ्यात घाणेरडा जर स्टॉप कुठला असेल तर इथून सुरतला ज्या बसनी आपण जातो त्या बसचे जे स्टॉप आहे ते अतिशय घाणेरडे आहे. तिथे तुमच्या लेडीजच्या वॉशरूमसाठी काहीही व्यवस्था नाही आहे. तर या बसला त्यासाठी ten out of ten marks आहे. नाश्ता वगैरे सगळं एकदम व्यवस्थित होतं. आणि मग काय, सकाळ झाली आणि आम्ही पोहोचलो पुण्याला. Good morning Pune. सरड्याची धाव कुंपणापर्यंत. तर आमची तर कुंपणाच्या पण अलीकडे आहे. आम्ही पुण्याला पोहोचलो. दीप्ती आणि दिनेश आम्हाला घ्यायला आले. दिनेश आमचा शांत बाळ आहे आणि दीप्ती माझी क्राईम पार्टनर आहे. म्हणजे ते दोघंही माझ्या आमच्या जीवनातले अविभाज्य घटक आहे. म्हणजे असं म्हणते ना की ना आईनी एखाद्या मुलीची डिलेवरी केली भा, तसं दीप्ती आणि दिनेशनी अखिलेशच्या आजाराची डिलेवरीच केलं असं तुम्ही समजा. कारण आम्ही खूपदा अखिलेशच्या ट्रीटमेंटसाठी पुण्यामध्ये यायचो आणि तेव्हा आम्ही दीप्ती आणि दिनेश, म्हणजे माझ्या घरच्यांना जितका माझा स्ट्रगल माहिती नाही आहे तितका दीप्ती आणि दिनेशला माहीत आहे.
तर मग आम्ही घरी जायला निघालो आणि मग मध्येच अशा गोष्टी, कारण एकदम सरप्राईज सरप्राईज होतं. अमरावतीतल्या लोकांना पण माहीत नव्हतं मी काय करत आहे, कुठे जात आहे, आणि फक्त दीप्ती दिनेशला माहीत होतं. तर सगळं असं अचानक का बा, तर दीप्तीला फक्त माहीत होतं की मी जरा अपसेट आहे, माझं मन लागत नाही आहे वगैरे वगैरे. नाही तर नवरात्र म्हणजे आपल्यासाठी वर्षातला सगळ्यात एक्साइटमेंटवाले दिवस असतात, पण यावर्षी ते जरा काही जमलंच नाही. पुण्यामध्ये पोहोचलो. दीप्ती दिनेश वि विमानतळाच्याच बाजूला राहतात ते हे फ्लाईट वगैरे. आणि हे फ्लॅट आम्हाला कधीच नवीन वाटत नाही, कारण या फ्लॅटवर आम्ही खूप दिवस काढलेले आहे. जेव्हाही आम्ही अखिलेशच्या ट्रीटमेंटसाठी यायचो तर आम्ही तीन तीन चार चार महिने दीप्ती दिनेशकडे राहायचो. तर मग आता पोहोचलो आम्ही. मग दीप दिनेश काहीतरी समोसे वगैरे आणायला गेला, त्यांनी आम्हाला पोचून दिलं घरी. आणि नाही नाही दिनेश तर इथंच आहे, तो सुटकेस वगैरे पोचून देईन आणि मग जाईन ना तो. आणि अखिलेश गेल्यानंतर दिनेश एकदमच म्हातारा दिसायला लागला, नाही तर दोघंही मित्र यंग दिसायचे. त्यांनी बस आम्हाला सुटकेस पोचून दिली आणि मग तो गेला आमच्यासाठी नाश्ता आणायला. त्याला वेगळीच एक्साइटमेंट असते की आता पुण्यातले समोसे बा. तर हा आहे दीप्तीचा फ्लॅट, जो दिनेशनी साफच नाही केला आहे, कारण त्याला माहीत आहे प्रज्ञाच्या घरी गेलं प्रज्ञा कधीच इतकी साफसफाई करून ठेवत नाही, म्हणून तो म्हणे प्रज्ञाला काही फरक पडत नाही, कारण मागच्या वेळेस दीप्ती आली तर दीप्तीला सगळी साफसफाई करायला लागली. सगळं आवरून आम्ही निघालो मॉलला आणि आम्ही गेलो मग फिनिक्स मॉलला. आता आम्ही वन पीस वगैरेमध्ये जात आहे, तर त्याच्यामुळे आम्हाला जज करू नका, कारण साड्या नेसून भांडणं करणाऱ्या सुना आम्ही बघितल्या आहे आणि वन पीस घालून सासू सुनांना सासू सासऱ्यांना सांभाळणाऱ्या सुना पण आम्ही बघितलेल्या आहे. आणि तुम्हाला जर कपड्यावरून आम्हाला जज करायचं असेल तर आम्ही काहीच माइंड करणार नाही, तुम्हाला जे करायचं ते करा, मी फक्त तुम्हाला सांगत आहे. आजकाल वन पीस स्लीवलेस इतकं काही बिग डील राहिलेलं नाही आहे. ज्या लोकांमध्ये राहतं तसं तुम्ही तसे तुमचे अटायर असले पाहिजे, हे मानण्यातली मी बाई आहे. आणि तुम्हाला जरी वाटत असेल ताई नेहमी साडीतच असतात, साडीतच, असं नसते. ताई जे कॅरी करू शकते ते ताई सगळं कॅरी करते. आणि हाही विचार करा की ताई पंधरा वर्ष यू एसला राहिलेले आहे, तर म्हणजे नुसतं साडी नेसते म्हणजे ती सभ्य आणि वन पीस घातला म्हणून ती हे, तर असं नसते. त्याच्यावरून ते असं लोकांना जज नाही करायचं आपण. तर मॉलमध्ये गेल्यावर शौनक दीप्तीने शौनकला विचारलं की तुला काय शॉपिंग करायची, तर शौनकचं वाक्य बिलकुल बाबांसारखं होतं की पहिले मम्मीची शॉपिंग, कारण मम्मीची शॉपिंग झाली आणि मग शौनक गेला आयपॅड घ्यायला. तुम्हाला तर माहीतच होतं दोन महिने झाले शौनक विदाऊट आयपॅड राहत आहे. तर मी आणि दीप्ती शॉपिंग करत होतो आणि दीप दिनेश, शौनक आणि आरशती गेले होते आयपॅड घ्यायला. शौनकची एक्साइटमेंट गगनात मावत नव्हती. तर मग हा शौनकनी आयपॅड घेतला आणि हा आयपॅड शौनकचं बर्थडे गिफ्ट होतं आजी, आजोबा, मावशी आणि मम्मीकडनं. तर आम्ही तिघं मिळून त्याला हा आयपॅड गिफ्ट दिला आणि शौनक खूप खुश होता. या आयपॅडच्या चक्करमध्ये आम्ही इलेक्ट्रिक सायकल कॅन्सल केली आणि आयपॅड घेतला.
तर बस शौनक खूप खुश होता आणि बस शौनकला शौनक खुश तर सगळं घर खुश. तर एक्साइटमेंट बघू शकता तुम्ही. आपल्याला काही त्या आयपॅडचं कळत नाही बा, म्हणून दिनेशला म्हटलं तूच बघ काय आहे, तूच त्याला घेऊन जा. आणि बस हॅपी बर्थडे शौनक. तर असं होतं. असं आता मला असं कळायला लागलं की आता याच्या पहिले मी हे कधी एक्सपिरियन्स नाही केला, कारण ही सगळी जबाबदारी अखिलेशची राहायची, इलेक्ट्रॉनिक्स टेक्नॉलॉजीवालं जे काही राहायचं. पण मी ते शौनकला घेऊन देऊ शकली कसं पण, म्हणजे आईबाबांनी, पूजानी वगैरे हे मिळून, पण ते पण माझ्यामध्ये एक होतं अचिव्हमेंट, म्हणजे की काहीतरी मी स्वतः असं शौनकसाठी केलं असं, तर त्याचा तो आनंद वेगळाच होता. आणि शौनकची पुण्याची ट्रिप सक्सेसफुल झाली होती आणि आता पुढचे काही दिवस आम्ही पुण्यातच राहणार आहे. तर let see, थोडं नॉर्मल येत आहे आम्ही, कारण खूप आठवणी आणि हे यांनी खूप डिस्टर्ब व्हायला होतं. तर असा होता आमचा पुण्यातला पहिला दिवस.